कि मैं मुस्लिम हूँ इसलिए मेरे साथ ये हो रहा है, या मैं वरळीकर हूँ इसलिए मेरे साथ ये हो रहा है, तो या फिर मुस्लिम सिर्फ वोट देने के लिए है।
मिलिंद देवराजी असेल, आदित्य ठाकरे असेल किंवा संदीप देशपांडे असेल, या तिन्ही वरळीच्या बाहेरच्या उमेदवाराचा आम्ही जाहीर निषेध करतो, तीव्र निषेध करतो. आणि ज्यावेळी ही निवडणूक संपेल त्याच्यानंतर यांच्या कार्यालयाच्या बाहेर जे यांचे मुख्य कार्यालय आहे त्या ठिकाणी भीम आर्मीचं आंदोलन 100% होणार, आझाद समाज पार्टीचं आंदोलन 100% होणार.
मेरा आदित्य ठाकरे साहब से पूछना है, उद्धव साहब से पूछना है, मिलिंद देवरा सर से ये पूछना है, ये जितने भी सर लोग हैं सबसे मेरा एक ही सवाल है कि जो मुस्लिम का जो 5% आरक्षण था उसके बारे में आप क्या कर रहे हो, उसके बारे में क्या होगा ये बताइए, या फिर मुस्लिम समझ के मुझे टारगेट किया जा रहा है।
आझाद समाज पार्टी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। भाई चंद्रशेखर आझाद जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, South Mumbai Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता वरळीत आलेलो आहोत. वरळी विधानसभेच्या निवडणुका तापलेल्या आहेत, वरळीत राजकीय वातावरण तापलेलं आहे असं म्हणतोय आपण. याचं कारण असं की इथे अपक्ष उमेदवार Mohammad Irshad Shaikh यांच्याकडून काही नाराजी व्यक्त केली जाते. निवडणूक आयोगाकडून किंवा निवडणूक अधिकाऱ्यांकडून योग्य सहकार्य मिळत नसल्याची या ठिकाणी त्यांनी तक्रार केलेली आहे आणि इथे त्यांचे सहकारी आणि त्यांचे कार्यकर्ते जमा आहेत. भीम आर्मीचे त्यांचे सहकारी देखील या ठिकाणी उभे आहेत. या ठिकाणी आम्हाला कळतंय की निवडणूक आयोगाच्या कार्यालयावरती ते मोर्चा घेत आहेत. नेमकं काय कारण आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेतोय. वरळी हा एक आता हॉटस्पॉट झालेला आहे. पूर्ण मुंबईचं, महाराष्ट्राचं लक्ष वरळीमध्ये लागलेलं आहे. वरळी ही राजकीयदृष्ट्या देखील खूप वातावरण गरम झालेलं आहे असं आपण म्हणायला काय हरकत नाही. आपण इर्शाद शेख यांनाच विचारतोय. इर्शादजी बोला.
मेरा प्रॉब्लम ये है कि जब भी मेरा प्रतिनिधि वहाँ जाता है अपने इलेक्शन ऑफिस में, हब में, तो उसे 2-2 घंटा, 4-4 घंटा, लास्ट टाइम तो 6 से 8 घंटा वो बैठा हुआ था, उसको परमिशन के लिए नहीं। अभी परमिशन हमने डाला है, लास्ट टाइम का परमिशन है कि लास्ट डे है, हमको यहाँ पे फेरी के लिए दिया जाए, पर उसका कोई परमिशन नहीं, कोई जवाब नहीं आया है। तो मेरा पूछना सिर्फ यही है कि मैं मुस्लिम हूँ इसलिए मेरे साथ ये हो रहा है, या मैं वरळीकर हूँ इसलिए मेरे साथ ये हो रहा है, तो या फिर मुस्लिम सिर्फ वोट देने के लिए है, वोट बैंक के लिए सिर्फ वो है। लास्ट टाइम आदित्य ठाकरे को मुसलमानों ने वन साइड वोट दिया, उसका क्या फ़ायदा हुआ? वक्फ बोर्ड का जब बिल आता है तो उनके सारे एमपी वर्कआउट कर लेते हैं। मेरा आदित्य ठाकरे साहब से पूछना है, उद्धव साहब से पूछना है, मिलिंद देवरा सर से ये पूछना है, ये जितने भी सर लोग हैं सबसे मेरा एक ही सवाल है कि जो मुस्लिम का जो 5% आरक्षण था उसके बारे में आप क्या कर रहे हो, उसके बारे में क्या होगा ये बताइए, या फिर मुस्लिम समझ के मुझे टारगेट किया जा रहा है।
जब मैं भीम आर्मी ज्वाइन करता हूँ उससे पहले मुझे परमिशन मिलता है। जब भीम आर्मी जैसे ज्वाइन करता हूँ, लोग मेरे साथ जुड़ते हैं, मेरे भाई लोग सब मेरे साथ जुड़ते हैं, उसके बाद से ये परमिशन का इशू क्यों उठता है?
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आपल्यासोबत भीम आर्मीचे पदाधिकारी आहेत. सर, नाव सांगा.
मी अशोक कांबळे, भीम आर्मी संघटनेचा राष्ट्रीय महासचिव आहे.
काय सांगता कांबळे साहेब, बोला.
बघा सर, अत्यंत म्हणजे दुःख होतं, वाईट वाटतं. या भारत देशामध्ये ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिला आणि त्या संविधानाच्या माध्यमातून हे जे काही निवडणूक आहे आपण राष्ट्रीय उत्सव म्हणतो आणि या राष्ट्रीय उत्सवामध्ये प्रत्येक नागरिकाला उमेदवारी म्हणून फॉर्म भरण्याचा अधिकार आहे, निवडणुका लढण्याचा अधिकार आहे आणि त्याच पद्धतीने इर्शाद भाई पण या वरलीमध्ये आहेत. परंतु ज्यावेळी चंद्रशेखर आझाद हे भीम आर्मीच्या माध्यमातून एक संघर्षशील नेता आज देशाला मिळतो आणि जो विशेष करून दलित आणि मुस्लिम ह्यांचं नेतृत्व करतो, त्यांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि इर्शाद भाईंनी तेच नेतृत्व स्वीकारलेलं आहे. अपक्ष होते, आम्ही त्यांना पाठिंबा दिला. त्याच्याही अगोदर त्यांना खूप त्रास झाला, त्यांनी सांगितलं नाही, त्याच्यामुळे आम्ही त्यांना समर्थन दिलेलं आहे. परंतु समर्थन दिल्यानंतर
नेमका काय त्रास झालाय त्यांना?
बघा वेगवेगळे कॉल तुम्हाला माहिती आहे, काही स्पष्टीकरण देण्याची गरज नाही, समजून जा, आपण मीडियावाले आहात. काही लोकं आहेत, मग काही लोकं येतात की असं का झालं तसं, त्याच्यामुळे त्या गोष्टी न बोलता धमक्या वगैरे या सगळ्या गोष्टी वेगळ्या असतात. पण आत्ता जो मुद्दा आहे हा निवडणूक कार्यालयाचा आहे. हा जो मुद्दा आहे हा आदित्य ठाकरेचा आहे, मिलिंद देवरा जे आहेत किंवा संदीप देशपांडे आहे, हे जे वरलीच्या बाहेर राहणारे लोकं आहेत ह्यांचे कार्यकर्ते किंवा ती लोकं असं काम करतात निवडणूक कार्यालयामध्ये जाऊन जे निवडणूक समन्वय अधिकारी आहेत कॅबिनमध्ये बसतात, 2-2 तास गप्पा मारतात, हे ह्यांचे प्रतिनिधी बाहेर उभा राहतात, परमिशन 2 तास 3 तास 4 तास संध्याकाळी म्हणतात की तुम्हाला परमिशन मिळणार नाही आणि त्या लोकांना परमिशन दिली जाते. हा अन्याय नाही का? का हा वरलीमध्ये राहतात. आज भीम आर्मीने ज्यावेळी समर्थन दिलं, आझाद समाज पार्टीने समर्थन दिलं, त्याच्यानंतर लोकं स्वतः यांना म्हणतात की आमच्या इकडे तुम्ही काय येत नाहीत. यांना हे विशेष करून त्यांना भेटायला जातात, यांची लोकप्रियता वाढलेली आहे, यांचं मतदान वाढत चाललेलं आहे. म्हणजे चंद्रशेखर आझाद, आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीच्या माध्यमातून ज्यावेळी यांची लोकप्रियता वाढते, त्यांना मतदान जास्त मिळण्याची शक्यता आहे किंवा हे आमदार होण्याची पूर्ण कॅपॅसिटी यांची मजबूत होते. अशावेळी आदित्य ठाकरे घाबरतात, मिलिंद देवरा घाबरतात, संदीप देशपांडे घाबरतात, जे वरलीचे नाहीत, वरलीकरांचे नाहीत आणि वरलीचे कधीच होऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे स्थानिक उमेदवार जो प्रेमनगरचा आहे ह्यांना दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मी ह्या महाराष्ट्रामध्ये अगर कुठे एकदा ह्यांचा उमेदवार आला तर हे महाराष्ट्रामध्ये पण चांगलं मजबूतीने उभं राहू शकतात, त्याच्यामुळे त्यांनाही थांबवण्याचं आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट आम्हाला ज्यावेळी कळते, फक्त आणि फक्त बाबा हा महाराष्ट्र आणि मुस्लिम आहे, म्हणजे मुस्लिम धर्म बघून तुम्ही विरोध करता, तिकडे तुम्ही सांगता की आपण सगळे हिंदू आहोत आणि हा मुस्लिम आहे, हे बहुजनाचा माणूस आहे, बहुजनाचं नेतृत्व करणारा माणूस आहे, सामाजिक कार्यकर्ता आहेत. या देशामध्ये हिंदू मुस्लिम किंवा कुठल्या धर्माच्या नावाने चालू शकत नाही. फुले शाहू आंबेडकर चळवळीचा हा महाराष्ट्र आहे. बटेंगे ते जी काही घोषणा केली होती बटेंगे कटेंगे बिटेंगे जे काय, पण आमच्या चंद्रशेखर आझादनी भीम आर्मीच्या माध्यमातून, आझाद समाज पार्टीच्या माध्यमातून घोषणा दिली, पडेंगे तो बढेंगे. आणि त्याच घोषणेला पण हे जागलेले आहेत. एज्युकेशनसाठी चांगलं काम आहे. त्याच्यामुळे इथून आमचे जे काही उमेदवार आहेत किंवा आमचे जे काही आता या सहकारी जमा आहेत ह्यांना घेऊन आम्ही या निवडणुकाचे जे काही अधिकारी, समन्वयक अधिकारी आहेत त्यांना आम्ही जाब विचारत जात आहोत की तुम्ही आम्हाला वारंवार परमिशन का देत नाही. आमचा ज्यावेळी प्रतिनिधी येतो हे वेगवेगळ्या पक्षाचे लोक तुमच्या कार्यालयामधून चहा पितात, तुम्ही गप्पा गोष्टी मारता, हसता आणि बाहेर आमचा मुलगा उभा राहतो का तर आम्हाला परमिशन मिळाले नाही पाहिजे, आम्ही लोकांमध्ये नाही गेलं पाहिजे, आमचा इर्शाद भाईला कोणी ओळखलं नाही पाहिजे, आमचा ॲपल चिन्ह कोणाला माहीत नाही पडलं पाहिजे, ह्यांना मतदान नाही पडलं पाहिजे. त्याच्यामुळे मिलिंद देवराजी असेल, आदित्य ठाकरे असेल किंवा संदीप देशपांडे असेल, या तिन्ही वरळीच्या बाहेरच्या उमेदवाराचा आम्ही जाहीर निषेध करतो, तीव्र निषेध करतो. आणि ज्यावेळी ही निवडणूक संपेल त्याच्यानंतर ह्यांच्या कार्यालयाच्या बाहेर जे यांचे मुख्य कार्यालय आहे त्या ठिकाणी भीम आर्मीचं आंदोलन 100% होणार, आझाद समाज पार्टीचं आंदोलन 100% होणार.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
बोला, नाव सांगा.
माझं नाव जितेंद्र निकाळजे. मी आझाद समाज पार्टीचा मुंबईचा प्रभारी आहे. मला निवडणूक आयोगाला विचारायचं आहे की तुम्ही जो छोटा उमेदवार असतो, जो अपक्ष उमेदवार असतो, जो दलित आणि मुस्लिमांचे प्रश्न घेऊन जो उभा राहतो, तर त्याला परमिशन द्यायचं नाही असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे का तुम्हाला? वरून असे आदेश आहेत का केंद्रातून किंवा निवडणूक आयोगाला असे आदेश आहेत का इकडच्या स्थानिक निवडणूक अधिकाऱ्यांना की जे इथे दिग्गज उभे आहेत, जे आदित्य ठाकरे आहेत, मिलिंद देवरा आहेत आणि संदीप देशपांडे आहे. संदीप देशपांडे राहू द्या, पण ह्या दोन उमेदवारांना मला प्रश्न विचारायचा आहे की छोटा उमेदवार आहे, तुमच्या अटीतटीला तुम्ही पैसेवाले आहात, सगळे मोठे आहात, पण हा दबाव जो निवडणूक आयोगावरती किंवा निवडणूक अधिकाऱ्यांवरती टाकलेला आहे की ह्या लोकांना तुम्ही प्रचारच करू द्यायचा नाही, तर हे चालणार नाही. प्रचार करून का नाही द्यायचा? आमचा हक अधिकार आहे प्रचार करण्याचा, निवडणूक लढण्याचा आमचा हक अधिकार आहे आणि ते यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचत आहेत. तर आम्हाला गेले 8 दिवस आम्ही बघतोय, आम्हाला परमिशन मिळत नाही, वेगवेगळ्या पद्धतीचं परमिशन दिले जात नाही. आज शेवटचा दिवस असून आज मोठी रॅली होती, त्याला देखील परमिशन दिलेलं नाही, अर्ज करूनसुद्धा परमिशन. तर या निवडणूक अधिकाऱ्यांवरती दबाव आहे का? हे दबाव तंत्र आम्ही चालू देणार नाही. जसं वरळीमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून बिल्डराच्या माध्यमातून किंवा या BDD चाळीच्या जे विकास होतो या दबावाच्या माध्यमातून कायदा बनवून कोणी आवाज उचलला की त्यांच्यावरती कलम लावून आतमध्ये करायचा, तर हे प्रकार आम्ही चालू देणार नाही. भीम आर्मी आणि आझाद समाज पार्टीच्या वतीने आम्ही वरळीकरांसाठी रस्त्यावर उतरू आणि आज आम्ही निवडणूक अधिकारी आहेत त्यांना प्रश्न विचारायला जातात की हे जे मोठे उमेदवार आहेत, जे मिलिंद देवरा असतील किंवा आदित्य ठाकरे असतील किंवा तुमचे संदीप देशपांडे असतील, हे दिग्गज उमेदवार आहे, हे दलितांना आणि मुस्लिमांना प्रचार करू देणार नाही का? हे आम्ही अधिकाऱ्याला विचारायला जाणार आहोत की यांचा दबाव असेल तर आम्हाला तसं सांगा, म्हणजे आम्ही त्या पद्धतीने पुढे चालू आणि आंदोलन करत राहणार आम्ही आणि आवाज उचलत राहणार. आमचा आवाज जो दाबण्याचा प्रयत्न आहे तो चालू देणार नाही आम्ही, हे आम्ही ठामपणे सांगतो. आम्ही आज निवडणूक अधिकारी आहेत त्यांना विचारायला जाणार आहोत की आम्ही प्रचार का करू नये आणि त्याचं उत्तर त्यांनी द्यावं, एवढं मी सांगतो. भीम आर्मी आणि आझाद समाज पार्टीच्या वतीने ह्या निवडणूक अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
इथे आम्ही निवडणूक जे आपले वरळीचे समन्वयक अधिकारी आहेत निवडणूक कार्यालयाचे, त्यांना भेटायला आलो आहे. सगळ्या महिलांचं आणि जे काही आमच्यासोबत लोकं आहेत प्रचारासाठी, त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हालाही त्या अधिकाऱ्यांना भेटायला यायचं आहे. इथं आल्यानंतर आम्ही कुठल्याही प्रकारची घोषणा दिलेली नाही, कुठल्याही प्रकारचं आंदोलन आम्ही केलेलं नाही आणि आम्हाला कोणी आंदोलन करण्यासाठी भागही पाडू नये, कारण आम्ही आंदोलन करते आहोत, केसेस घ्यायला आम्ही घाबरत नाहोत, आम्ही अन्यायाच्या विरुद्ध लढणारे लोक आहोत, परंतु पहिलं संविधान आमच्यासाठी महत्त्वाचं आहे आणि आजचा दिवस आम्हालाही माहिती आहे किती महत्त्वाचा आहे. कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहायला पाहिजे, शांतता ठेवली पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही काम करतो दिवस रात्र. आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीला त्यांचे जे इथे उमेदवार आहेत, मिलिंद देवरा जे आहेत किंवा आदित्य ठाकरे आहेत किंवा संदीप देशपांडे आहेत, त्यांना आम्ही या ठिकाणी कसं येऊन आम्ही विचारतो, त्यांच्यासारखं ते खळखटे आहे कारण स्टंटबाजी आम्ही करत नाही आणि स्टंटबाजी करायची असेल तर या तिघांकडे जाऊन केली असते आम्ही. म्हणून पोलिसांना आम्ही आमची एवढीच विनंती आहे की इथले जे समन्वयक अधिकारी आहेत, आम्ही सर्व डॉक्युमेंट घेऊन आलेलो आहोत, त्यांना आम्हाला भेटायचं आहे आणि आमची वारंवार तुम्ही प्रचार आम्हाला जे काढायचं आहे, जे परमिशन तुम्ही रद्द करता का करता ते आम्हाला विचारायचे आणि आम्हाला प्रचार करायचे. आज कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा जो उमेदवार आहे हा वरळीकर आहे आणि वरळीच्या बाहेरचे जे उमेदवार आहेत, 3 उमेदवार आहेत, त्यांच्यामुळेही अडचण निर्माण झालेली आहे. तरीसुद्धा आम्हाला कोणावर आरोप करायचा नाही, आम्हाला कोणाला ब्लेम करायचा नाही, आम्हाला ह्या अधिकाऱ्यांकडून न्याय हवा आहे म्हणून आम्ही आणि आमचे जेवढे सहकारी आहेत आम्ही इथे आलेलो आहोत. त्याच्यामुळे पोलिसांच्या सूचनेप्रमाणेच जे काही सूचना त्यांच्या असेल आम्ही सर्व ऐकलं तर आहोत, पण आमच्याही त्यांनी मागण्या मान्य करून घेण्यासाठी आम्हाला तर समन्वय अधिकाऱ्याची भेट घालून द्यावी.
Mohammad Irshad Shaikh आणि भीम आर्मीचे पदाधिकारी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना आतून भेटून आलेले आहेत. आपण जाणून घेतोय त्यांच्याकडून त्यांना काय सांगण्यात आलं. काय सांगण्यात आलं साहेब, सांगा.
आज आम्ही Mohammad Irshad Shaikh ह्या उमेदवाराला प्रचार करू दिला जात नाही, परमिशन दिली जात नाही, म्हणून आम्ही निवडणूक आयोगाला विचारायला आलेलो, विचारायला आलेलो की बाबा 6-6 तास मनुष्य बसून राहतो, आज शेवटचा दिवस आहे, देखील परमिशन मिळत नाही. तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही यंत्रणेला पाठवतो, यंत्रणा आम्हाला सांगितल्यावरती आम्ही परमिशन देतो. तर हेच प्रश्न दुसरे जे 3 उमेदवार आहे, 4 उमेदवार आहेत, जे मिलिंद देवराजी आहेत, आदित्य ठाकरेजी आहेत, परत ते देशपांडेजी आहेत, ह्यांना हेच प्रश्न हेच उत्तरं असतात का, असं आम्ही अधिकाऱ्याला विचारलं की वरून दबाव आहे का, की आमचा उमेदवार जो गरीब आहे, दलित मुस्लिमांचे प्रश्न घेऊन तो आज भांडतो आहे. या मतदारसंघामध्ये झोपडपट्टी आहे, झोपडपट्टीच्या विषयी बोलतोय, बेडडी चाळीच्या विषयी बोलतोय, शाळेबद्दल बोलतोय, इथल्या रोजगाराबद्दल बोलतोय तो, परंतु त्याला मग कसं डावळायचं, त्याच्यावर प्रेशर कसं आणायचं, तर त्याला परमिशनच द्यायची नाही. ते अशा पद्धतीचं हे हुकुमशहागिरी आणि हे ही लोकं जे दंडोशाही चालवले आहे, आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मी या दंडोशाहीला बळी पडणार नाही. आम्ही त्यांना ठामपणे सांगितलं आहे, आम्हाला परमिशन नाही भेटली तर आम्ही आंदोलन करणार. आणि या जर का तुमचं शासनाच्या किंवा कोणाकडून दबाव असेल तर तसंही आम्हाला अधिकाऱ्यांनी कळवावं, त्या पद्धतीने आम्ही आमचं लोकांमध्ये जावं आम्ही, कारण आम्ही उभे आहेत ते लोकांमध्ये मतं मागण्यासाठी उभे आहेत, परंतु हे आम्हाला यंत्रणेच्या माध्यमातून आम्हाला प्रचार करू देत नाहीत. यासाठी आम्ही आज जाब विचारायला आलेलो. आत्ता त्यांनी सांगितलं आम्ही लगेचच परमिशन तुम्हाला देतो. आता उरलेत आमच्याकडे 2 तास, 2 तासामध्ये आमची रॅली कशी निघणार, आम्ही प्रचार कसा करणार? तर आम्ही म्हटलं की आम्हाला टाईम वाढवून द्या, तर म्हणे ह्याच्या निवडणूक आयोगाच्या ह्याच्यामध्ये बसत नाही, टाईम 5 वाजेपर्यंतच आहे. तर 5 वाजेपर्यंत आहे, तर आमचे 2-2 दिवस यांनी खाल्लेले आहेत, आम्हाला प्रचार करू दिलेला नाही. त्यासाठी आज आम्ही निवडणूक अधिकाऱ्याकडे आलेलो आणि मला तरी असं दिसतंय की इथे दिग्गज उमेदवार आहेत, यांचा दबाव असला पाहिजे. मी त्यांनाही म्हटलं, प्रशासनाला विचारलं की यांचा दबाव आहे का काय, की गरीब उमेदवाराला बाकी उमेदवारांना प्रचारच करू द्यायचा नाही. तर अशा पद्धतीचे यांची दंडुशाही आणि यांचे जे प्रकार आहे जो शासनाचा, या निवडणूक अधिकाऱ्यांचा, यांच्याकडे उत्तरं नाहीत की काय बोलावं म्हणून इकडे ते पोलिसांवर ढकलतात, कधी दुसऱ्यांवर ढकलतात, अशा पद्धतीची यांची खोटी उत्तरं आहेत. तर मी या अधिकाऱ्यांचा देखील आणि या शासनाचा निषेध करतो, जे आमच्या दलित मुस्लिम उमेदवाराला प्रचार करू देत नाही, म्हणून मी आज यांचा निषेध करतो.
आझाद समाज पार्टी आणि भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी, प्रमुख लीडर्सनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. निवडणुकीच्या या उत्सवाला कुठे गालबोट लागतंय की काय अशी शंका मनात आल्याशिवाय आपल्यालाही राहणार नाही. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.